Majha Solapur News Channel.
शहरातून तीन दुचाकी चोरीला गेल्याबाबत दोन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहरातील जोडभावी पेठ पोलीस ठाणे हद्दीतील मंगळवार पेठ परिसरातून एका दुकानासमोर हँडल लॉक करून लावलेली दुचाकी अज्ञाताने पळवली. याबाबत योगेश सूर्यकांत वटे यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शिवाय सोलापूर महानगरपालिकेच्या गाळा परिसरात हँडल लॉक करून लावलेली दुचाकी अज्ञात चोराने चोरली. याबाबत विक्रम मच्छिंद्र जाधव यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शिवाय होम मैदान परिसरात लावलेली दुचाकी अज्ञाताने चोरली. याबाबत सहदेव शिवाजी सुतार यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून अज्ञात चोरांवर गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा तपास पोलीस करत आहेत.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.